मुंबई उत्तर मध्य या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी, लोकसभेत जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी माझी काल भाजपाचा उमेदवार म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि त्यानंतर आज खऱ्या अर्थाने माझ्या आयुष्यातील दुसरी इनिंग, ज्याला राजकीय इनिंग असं म्हणता येईल, याची सुरुवात आजपासून करण्याच्या अगोदर मी आज या मुंबादेवीचं दर्शन घेतलं आणि देवीजवळ आशीर्वाद मागितले की देवी, या शहराचं रक्षण, त्याचप्रमाणे या शहरातील संपूर्ण जनतेकरता सगळे प्रश्न सोडवण्याची ताकद, संसदेत मांडण्याची ताकद मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारताचे गृहमंत्री अमितजी आणि महाराष्ट्र भाजपचे सगळे पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्या सल्ल्यानुसार आणि सूचनेनुसार सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याची ताकद मला मिळो, हीच प्रार्थना मी आज देवीजवळ केली आणि आपले देखील सदिच्छा मला अपेक्षित आहे. धन्यवाद.
यानंतर तुम्ही चैत्यभूमीला जाणार आहात. सावरकर स्मारक असेल किंवा बाळासाहेबांचं स्मृतीस्थळ असेल, तिथे तुम्ही अभिवादन करणार आहात. तर आज या महत्वाच्या देवस्थानांना दर्शन घेऊन किंवा महत्वाच्या स्मृतीस्थळांना भेट देऊन तुम्ही प्रचाराची सुरुवात करत आहात का?
हो, माझ्या प्रचाराची सुरुवात करण्या अगोदर मुंबईतील माझ्या हृदयाची जी स्थानं आहेत त्या स्थानांपुढे नतमस्तक होणं ही माझी नैतिक जबाबदारी ओळखूनच मी आज येथे आलेलो आहे. आणि आपण सांगितल्याप्रमाणे चैत्यभूमी, त्याचप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या समाधीचं दर्शन, स्वातंत्र्यवीर सावरकरजी यांना देखील अभि यांच्या स्मृतीला अभिवादन करण्याकरता मी चारही ठिकाणी जाणार आणि त्याच्यानंतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन पुढची रणनीती आखेल.
सर, भाजप सर भाजपने तिन्ही सिटिंग खासदारांचे पत्ते कट केलेले आहेत, तीन नवीन चेहरे दिलेले आहेत. अँटी इन्कम्बन्सी आहे तो कमी करण्याचा प्रयत्न आहे का?
यावरती मला राजकीय भाष्य आज करता येणार नाही. पक्ष नेतृत्वांच्या मनात सग त्यांच्यावरती दुसरी काहीतरी चांगली जबाबदारी देण्याची इच्छा देखील असू शकते. प्रत्येक गोष्टीतून वाईट आणि वेगळा अर्थ काढू नये, हीच सदिच्छा.
सर, कायदे
सर, उत्तर मध्य मुंबईतून वर्षा गायकवाड यांना तिकीट दिलेलं आहे.
इनिंग आहे ती नेहमी सक्सेसफुल राहिलेली आहे, तर आता राजकीय इनिंग जी सक्सेसफुल होते होईल का असा विश्वास आहे का?
किती आव्हान आहे हे?
न्यायालयात कायद्याची लढाई खेळत होतो.
राजकारणात लढाई म्हणता येणार नाही, परंतु मी का, माझा पक्ष चांगला का, याची वकिली देखील जनतेच्या दरबारात करणार आहे आणि जनता हे ठरवणार आहे.
तुमची दुसरी इनिंग आहे, तसं तुमच्या विरोधात आता संजय पांडे जे मा- माजी पोलीस आयुक्त होते मुंबईचे, अ, ते सुद्धा रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. तशी एकंदरीत ते अपक्ष अर्ज दाखल करतील असं म्हटलं जात आहे. काय सांगाल? एकीकडे अ, सरकारी वकील होते, दुसरीकडे आता पोलीस अधिकारी होते, दोघेही रिंगणात दिसणार आहेत.
असं असेल तर स्वागत आहे. लोकशाहीत प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे.
वर्षा गाय वर्षा गायकवाड यांचं किती आव्हान आहे?
तर वर्षा गायकवाड हे तुमच्या विरोधात अ, लढणार आहेत. काय वाटतं, किती आव्हान असेल आणि कशा प्रकारे आपण ठरवलं, रणनीती कशी असेल तुमची?
मी न्यायालयात कोणालाही समोरच्या पक्षाला कधी कमी लेखलं नाही, त्यामुळे वर्षाताई ह्या सिनियर राजकारणी धुरंधर नेते आहेत याची मला कल्पना आहे.
सर सर हिंदी में बता दीजिए सर, एक बार आपने दर्शन किया.
मेरी आज तक मैं कानून की लड़ाई लड़ता था, लेकिन जो हमारी डेमोक्रेसी है उसका मंदिर यानी पार्लियामेंट, जिसमें जाने का अवसर मुझे हमारे प्रधानमंत्री मोदी जी, गृह मंत्री अमित जी, भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा जी और महाराष्ट्र के सभी भाजपा के पदाधिकारी ने मुझे ये सहूलत दी है और इसलिए मैं चाहता हूं कि मेरी सेकंड पॉलिटिकल इनिंग शुरू कर, करने के पहले जो मेरे दिल में जिनके लिए मुझे आदर श्रद्धा है, ये मुंबई की ग्राम देवता मुंबा देवी का दर्शन मैंने पहले लिया, इसके बाद चैत्य भूमि और फिर हिंदू हृदय सम्राट बालासाहेब ठाकरे की समाधि और सावरकर जी को मैं नतमस्तक उनके यहाँ जाने वाला हूँ। और उसके बाद यहाँ भाजपा के सभी हमारे पॉलिटिकल वर्कर्स से मैं चर्चा करूंगा और समझने की ये कोशिश करूंगा कि नॉर्थ मुंबई सेंट्रल में क्या और करना होगा, इस मुंबई शहर के लिए क्या और सोचना होगा, जिसके कानून ऐसे हो कि जिसके कानून के तहत हमारी मुंबई पर किसी की नजर न उठे. Thank you.
Sir, तुम्ही ही राजकीय इनिंग सुरू करत असताना ज्या कायदेशीर लढाईच्या जबाबदाऱ्या तुमच्यावरती आतापर्यंत होत्या किंवा आहेत, त्याला पूर्णविराम मिळालाय असं म्हणता येईल की काही तुम्ही अ, त्याच्यासाठी प्रयत्न करता?
नाही, येणारा काळ या सगळ्या गोष्टी तुम्हाला उलगडून तुमच्या समोर ठेवण्यात येतील येणाऱ्या काळात. फक्त ग्वाही देतो की न्यायालयात जो तुम्हाला उज्ज्वल निकम दिसत होते तसेच उज्ज्वल निकम तुम्हाला दिसतील.
याची ग्वाही देतो आणि ते काम करण्याची ताकद मला देव याकरताच देवीकडे आज प्रार्थना करण्याकरता आलो होतो. जय हिंद, जय भारत.
एक सर, शेवटचा प्रश्न. असीम सरोदे यांनी देखील तुमच्यावरती टीका केलेली आहे. एकूणच यंत्रणांचा गैरवापर करणाऱ्या पक्षासोबत तुम्ही गेलेला आहात आणि तुमच्या मतदारसंघात निर्भय म्हणून सभा सुद्धा आम्ही घेणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. अ, तुम्हीही वकील आहात, तेही अ, वकीलच आहेत. तुम्ही दोन्ही सातत्यानं वेगवेगळ्या केसेसवरती बाजू मांडत होतात, महत्वाच्या बाजू मांडत होतात. अ, कसं पाहता त्यांच्या टीकेकडे?
असीमजींचं स्वागत आहे. मी कुठल्याही टीकाकाराला कधी कमी लेखत नसतो. टीकाकारामध्ये काही सकारात्मक दृष्टिकोन असेल तर मी स्वतः अंतर्मुख होऊन विचार करतो, परंतु केवळ राजकीय कारणाकरता टीका होत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करतो. हा माझा स्थायी स्वभाव आहे.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.